सुद्धा नाही, तुम्ही खोटं बोलते. ते डॉक्टरची चिठ्ठी नाही का गोळ्या नाही, काय सुद्धा नाही. सलाईन लावली असती तर हाताला कुठं तर ती लावली असती चिकटपट्टी, काय सुद्धा नाही. नुसतं खोटं बोलून ना फसवलंय म्हणल्या का झालंय मला ह्यानी आज. खरंच आज फसवलंय तुम्ही मला. पैसे दिले तर तुम्हाला दवाखान्यात जायला, हे आणायला पैसे दिले नव्हते मी तुम्हाला. पैसे तुम्हाला कशाला दिलं तर सांगा बरं तुम्ही.
पैसे दवाखान्यात जायला.
आणि तुम्ही काय केलं?
दवाखान्यात गेलो.
तुमच्या जवळ जाताना रुपया नव्हता म्हणला मला तुम्ही.
हा.
म्हणला का नाही?
होय.
आणि हे काय केलंय तुम्ही आणलंय आ?
की डॉक्टर म्हणलं जुलाब थांबवायचं झालं तर मटणाचं सूप प्या.
कोणचा डॉक्टर होता शाना सांगणारा आणि म्हणणारा आ?
मी जातो ते डॉक्टरकडे.
जुलाब लागला म्हणून शिना म्हणलं सलाईन लावून चला म्हणून पैसे दिलं आणि ही कारनामा करून ठेवला या. पैसे नडी तोडीला लागते तर म्हणून जपून ठेवलंय. हे असलं काय कशा पाय तुम्ही मुदाम केल्याने करताय का ना सगळं आ?
हे नव्वद दिलेले पैसे आणले.
पण आवा मी जपून पैसे ठेवतं, आड अडचणीला उपयोगी येते आणि तुम्ही ही पेट केलाय आणून ठेवलं या आ, आणि हातानं चालू केलंय अजून.
तुला का करून मागायचं? माझं माझं दुखतंय आणि तू का ताप देते बाया?
तू का ताप देते म्हणजे?
हा.
तुम्ही करतायच तसं आणि ताप देऊ नको म्हणजे मग काय नेमकं करू द्या काय तुम्हाला?
तू काहीच करू नको, गपची बस.
माझं पैसे द्या, माझी मी बसती.
तो पैसे दिलेले गेले डॉक्टरला.
कुठे डॉक्टरला गेलं?
4-5 सलाईन लावले त्याला, गेले.
आणि कुठं चाललाय तुम्ही? हे केलंय काय बाहेर असं ना हातानं तुम्हाला काय कळतं फिरतं का नाही काय आ? होय, हातानं काय चालू केलंय आ? मी बोलते आहो तुम्हाला, बोला मला तुम्ही.
काय तुझ्या संग बोलायची इच्छा नाही मला.
आज सकाळी पैसे घ्यायची इच्छा होती काय तेवढी होतं काय कष्टाचं? मी बोलते तुम्हाला.
कोंबडं इकलं माझं आणि कुठनं कष्टाचे पैसे तू आणले?
पण हे हातानं चूल पिटवून भगुल्याला राड लावून कोणी सांगितलंय असलं करायला?
मला खाऊ वाटलं, मी आणलं.
नवा काय मुदाम करताय ना तुम्ही?
तुला काय मागितलंय का मी?
ना मुदाम करताय का नाही सांगा बरं.
तुला मागितलंय का? उघड डोकं खाऊ नको.
काय सांगते मी?
माझे मी करतो बाया, गपचूप बसून खा, पण मायापाशी पिनी पिनी करू नये.
फिनी फिनी करून म्हणजे हातानं चालू केलंय, फिनी फिनी करून नाही तर का पाया पडू काय तुमच्या?
तू कधी आजपर्यंत पाया पडली ते आता पडायची.
इतकं आणलंय अव, तुम्हाला बरं नाही म्हणून शिना मी पैसे दिले आणि तुम्ही असलं केलंय, आणलंय, करताय काय न कशा पाय असं करताय तुम्ही व?
काय केलं का?
आ चूल पेटवली या कुशाल, ही भगुल्याला राड लावली आपली आपण, ही चालू केलंय करायला. किती चटका आहे जिभीला आ? आणि मन मला दुखणं आलंय, दुखणं कसलं दुखणं आलंय तुम्हाला आ?
दुखणं आलंय म्हणून तर आणलंय बाया, तुला काय झालंय?
हो.
दुखणं आलंय म्हणून आणलंय बायान, तुला काय झालंय? बायाचा वरचा या भाव येतोय की करा करते म्हणते तर नाही. आ
तू खा बसून.
मला खायचंच नाही, मी खाणार पण नाही आणि मी खात पण नाही, तुम्हाला माहित आहे काय.
हं. कालवा करू.
पण तुम्ही आणलं का माझ्या पैशाचं हे सांगा पहिलं तुम्ही.
तुझं पैसे नाही तर का तुझ्या बाजू नाही?
माझंच पैसा आहे तर काय.
माझ्या माझ्या पैसे मी आणले, उगं माझ्या पैसे फिनिशिंग करू
पण किती अभाव ह्या भगुल्याला राड लावली. इरस माझ्या संग बायको संग इरस करताय का? आ
नको. केली काय आलं?
काय झालं म्हणजे?
हं?
उठा, माझी मी करते.
अजिबात हात लावायला नाही.
उठा म्हणलंय तुम्हाला.
अजिबात हात लावायला नाही म्हणून सांगितलं.
तुम्हाला काय थोडं तरी आहे का नाही काय उशी तरी? आ कुशल तेल ओतून चालू केलं या. चूल माझी, सगळं माझं. आ
देऊ का चूल काढून तुझी? हो.
ती राहून द्या, माझी मी करते. सारखा तुम्ही हो बघलेला. काय सांगते मी तुम्हाला?
अजिबात देखील हात लावायला यायचं नाही.
गोड बोल्या नुसतं तुम्ही गोड बोल्या काय पागळली मी गोड बोलल्यावर. सकाळी म्हणलं दोडा खरंच पोटात दुखते तर खरंच जुलाब आहे काय की. पण मला काय माहित होतं या असा काळा बाजार करायचा होता, जाऊन शिना आणायचं होतं. म्हणायचं होतं बाय मला खायचं आहे, आणायचं आहे. आ
हो, माझ्या पैसे टेन्शन करू नको.
हे बघा त्यांची त्यांनी हाताने चालू केलं या. आणलं केलं निमार्द खाल्लं आणि आता भाकरी करते म्हणलं तर भाकरी करायच्या नाही त्या, आणि जर करायच्या असल्या तुझ्या पुरत्या कर आणि खा. तेव्हा हे काय चालू केलंय. मला खोट वाटलं तर मी दाखवते. काय काय भाताची तयारी चालू केली आहे. भात करायचा आहे मग भात आणि आमटी खातो माझी मी करून, पोरासनी पण तीच. तुला काय करायचं आहे काय खायचं आहे तुझी तू बघ. किती सकाळी एवढं एवढं तोंड करून बसल्यावर दया आली मला किंवा आली असं दोड म्हणलं म्हणून शुना पैसे दिलं. दवाखान्यात जायचं राहून द्या, पैसे नाही तर म्हणल्यानंतर ना काय गरज होती काय ती आणायची? जीवाला बघायचं होतं का नव्हतं? जीवाला बघायचं राहून द्या. होय काय मिळतं असं करून शिना?
काय मिळालं?
मी विचारते तुम्हाला काय मिळतंय?
मला काय नाही मिळत.
मग कशा पाय असं चालू केलंय?
मला खावटतंय, मी करून खायला लागलो. तुझ्या का पोटात दुखायला लागलंय?
मग सांगायचं का हातानं करून खायचं?
माझे मी आणलंय, माझे मी करून खाणार. तुला खायचं असलं केलेलं खा आणि निवांत मुस्काटून घेऊन जा.
नाही हातानं करणं चांगलं दिसतंय का?
डोकं खाऊ नको माझं.
हे आणलंय हिथं, ही काय आणलंय या?
काय तांदूळ येतं?
नाही, आळे आणलेल्या.
पण घरात तांदूळ असताना ते तांदूळ विकत कशाला आणल्यात?
आळीची उसळ करायची.
आ, जहागीरदार आहे का आपण? कुठलं मोठं आहे काय तसलं तांदूळ आणून खायला? आ?
तुझ्या पैसे आणले तर.
तुझं पैसे आणले का म्हणजे?
मग कशाला कालवा करते बिना कामाला? मग काय धरणं बघतोय आणल्यापासून पैसे देऊन फसली फसली. तू काय माझ्या उपकाराला पैसे दिले नाही तर माझं घेतलेलं पहिलं टाक आणि मग बोल.
कधी तुमचं मी घेतले तर?
हा?
नव, कधी घेतलं तर तुमचं म्या?
मध्ये घेतलं त्या मकाचं पेटवलं, किती दिलं माघारी? 26,000 रुपये दिलं, 33,000 घेतले तर दी बाजू.
33 तीनदा 30 म्या खाऊन जिरवलं ना, है ना?
तर तोंड देऊन मटण फिटणं आणून खाल्ली तर.
म्हणून हे हातानं चालू केलंय म्हणूनच म्हणलं ही हातानं चूल पेटवून भगुल्याला राड लावून, होय, ही हातानं चालू केलंय की चांगलं. अजून काय पाहिजे?
माझी मी चालू केले, माझी मी करणार आहे, माझी मी खाणार आहे. तू काय माझ्या डोक्याला, माझ्या डोक्याला तू टेन्शन देऊ नको, पहिलंच माझ्या डोक्याला भरपूर आहे.
पण हातानं खाताय करून शिना. कशा टेन्शन आहे तुमच्या डोक्याला?
कशाचं का असं?
न कशाचं आहे, कशाचं नेमकं टेन्शन तुम्हाला सांगाय मला.
कशाचं का असं ना बाया, का डोकं खाते उग?
मला न सांगण्यासारखं तुम्हाला टेन्शन कशाचं आहे तेवढं सांगा. आ?
मला तुझ्या हातचं खायच नाही मी केलं.
किती दिवस असं करून खाणार आहे?
मला खा वाटेल तोपर्यंत खाणार.
म्हणजे तुमच्या मनाची इच्छा काय?
नाही.
जोपर्यंत मनाची इच्छा मन बोलल तोपर्यंत हातानं असं करून खायचं.
बस.
काय बास?
हिशोब लोंढा गेला.
लय पण रगीलपणा चांगला नसतो काय?
तू माझ्यापाशी फिनफिनी करू नको, पहिलंच माझं डोकं दुखतंय.
म्हणून म्हणलं लय रगीलपणा चांगला नसतो.
मी का नाही आता टाकीन उचलून अशी मग फेकून देईन.
काय फेकून देणार आहे सांगाय मला, काय फेकून देणार आहे तुम्ही?
मी थोडासा असा हाणीन फेकून, गेलं तर गेलं तांदूळ सारखं.
कुणाला खायला जायचं? मला थोडी ना खायला जायचं. बघा ही हातानं कसं चालू केलं या. काय वाटत असेल माया जीवाला? तेव्हा ती तांदूळ घेतले तर खाते ती करते ती, बरं खाऊ द्या करू द्या, मी त्याला पण नाही म्हणत नाही, पण असं खोटं बोलून शिना असं फसवून माणसाला काय जीवाला बरं नव्हतं म्हणून शिना माणसानं काय तर चार पैसे दिलत, त्याचं वाटोळं केलं ते केलं, हे आणून शिना ठेवलं या. नको म्हणाल ते मुद्दाम करत्यात, करू नका म्हणाल ते मुद्दाम करत्यात. हाय बोलते तर हाय का तोंडात एक तर शब्द येतोय का? आ?
कोण मुद्दाम करत नाही, मला खा वाटत तर माझी मी आणले. तू पैसे दिल तर दवाखान्यात गेलोय, घरात गोळ्या पडल्या त्या.
अहो पण म्हणायचं होतं ग, म्हणायचं होतं ना. कुठं चिठ्ठी दाखवा बरं मला.
हाय घरात.
काय काय आहे गोळ्या चिठ्ठी दाखवा बरं मला डॉक्टरची.
गोळ्याची चिठ्ठी आहे, डॉक्टरची चिठ्ठी आहे, तिथं जाऊन बघ.
काय सुद्धा नाही, तुम्ही खोटं बोलते.
हा.
डॉक्टरची चिठ्ठी नाही का गोळ्या नाही काय सुद्धा नाही. सलाईन लावली असती तर हाताला कुठं तर ती लावली असती चिकटपट्टी, काय सुद्धा नाही. नुसतं खोटं बोलून ना फसवलंय म्हणल्या का झालंय मला ह्यानी आज. खरंच आज फसवलंय तुम्ही मला. पैसे दिले तर तुम्हाला दवाखान्यात जायला, हे आणायला पैसे दिले नव्हते मी तुम्हाला.